प्रभाग क्रमांक सोळा मध्ये आज स्वामीभक्त गजानन राजाराम हुलवाने यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आपल्या प्रचाराचा भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिराबाग कॉर्नर येथील गणपती मंदिर येथे गणेशाचे दर्शन घेऊन त्याचबरोबर नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रभागातील समस्यांसाठी वारंवार आवाज उठवत असतात, सतत जनसंपर्क यांचा असतो. पक्षाने त्यांना या वेळेला उमेदवारी दिली नसल्याने ते अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरले आहेत.
आहे आपल्या प्रभागातील नागरिकांना आधार.
श्री स्वामी समर्थ महाराजांच्या व त्यांच्या आशीर्वादाने गेले सोळा वर्ष आपण स्वामी समर्थांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामींच्या कृपेनं गोरगरिबांच्या सेवेसाठी आपण रात्रंदिवस झटतोय. परत त्याच्यामुळे कारण गेले मी पक्षात काय काय पक्षात मी कित्येक वर्ष काम करतोय, त्या पक्षाने आपल्याला न्याय न दिल्यामुळं जनतेतनंच उद्रेक झालं की दादा तुम्ही ह्या वर्षी उभा राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळं आमच्या गोरगरीबी माऊलींचा आशीर्वाद घेऊन मी अपक्ष उभाराचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये माझा चिन्ह आहे नारळ. नारळ असल्यामुळे सगळ्यांच्यासाठी की कुठेही तुम्ही जावा दर्शन घेण्यासाठी नारळ लागतोय, कुठेही गेला तर नारळ लागतोय. त्याच्यामुळं माझा रिस्पॉन्स ह्या सोळामध्ये माझ्या माऊली, माझ्या आई वडिलां सगळ्यांचा मला प्रतिसाद भरपूर मिळालेला आहे. त्यामुळं मला कुठलीही भीती नाही. माझा विजय हा निश्चितच आत्ताच म्हणून सांगतो की तुम्हाला माझ्या मा माऊलीच्या आशीर्वादाने आणि गेले कित्येक वर्ष आपण अक्कलकोट यात्रा ही गोरगरिबांच्यासाठी की व्यसनीबाज आत्ताची पिढी जी आहे ते व्यसनीबाज पूर्ण जात असल्यामुळे त्यांच्या गोरगरिबांच्या यंग पिढी त्यांना सुधारायचं आपण हे स्वामी समर्थांच्या कृपेनं करत आहे. गेले नवीन वर्षाच्या पहिला गुरुवार आपण गोरगरिबासाठी अक्कलकोट यात्रा म्हणून गेले सात वर्ष चालू केलेला आहे. त्यानंतर अक्कलकोटची पालखी याचा उद्देश काय आहे, भक्ती मार्गाला गोरगरीब व यंग पिढी ही भक्ती मार्गाला लावण्याचा आपला एकच उद्देश आहे. आपल्या याच्या कारण काय आहे की बाबा आता बघतोय आपण यंग पिढी पूर्णपणे हरी जात असतात, त्यांच्यासाठी आपण अक्कलकोट स्वामी समर्थांच्या कोयना धरण येथे दारू सोडण्याचे व्यसन असते तिथं सुद्धा आपण स्व खर्चाने ह्या लोकाला नेऊन मी आणून जवळजवळ शंभर लोक नेले होते, त्यातले ऐंशी नव्वद लोकांनी दारू सोडून त्यांचा परपंच एक नंबर चालू आहे. तोच आपले आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्याच्याच आशीर्वादानेच मी उभारलोय. श्री स्वामी समर्थ.
आज काय केले? आज काय केले तुम्ही?
आज आज मी प्रचार शुभारंभ आज चालू केलेला आहे. गेले कार्यालयाचं सुद्धा उद्घाटनाने आज प्रचार शुभारंभ स्वामी समर्थ व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास नमन करून नारळ फोडून मी प्रचार चालू केलेला आहे. आज
आज या प्रभागामध्ये तुम्हाला रिस्पॉन्स काय मिळत आहे?
या प्रभागामध्ये अपेक्षापेक्षा रिस्पॉन्स मला चांगला मिळाला आहे. माझ्या माऊ माऊलीचा प्रतिसाद भरपूर मिळत आहे. आता जिथं जिथं जाईल तिथं दादा तुम्ही उभारला एक नंबर, आम्हाला तुमच्यासारखाच उमेदवार पाहिजे आहे. कुणी येते गटर काढते सांगते हे करते, पण आमच्या घरातल्या लोकांच्यासाठी व्यसनीबाद आमचे मुलं गेले त्यांना भक्ती मार्गाला लावणारा तुम्ही तुम्हीच आहे. असं दुसरं कुणीही कार्य न केल्यामुळे आम्ही तुम्हाला निवडलेलं आहे, असं आम्हाला प्रतिसाद मिळत आहे नागरिकातून.